मैं उस देश की नागरिक हूँ जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया को पाया जाता है. मैं उस देश की नागरिक हूँ जहाँ हर पचास पचास मील पर रंग, रूप, भाषा, पहनावा, मजहब बदल जाता है. मैं उस देश की नागरिक हूँ जहाँ छत्रपति शिवाजी महाराज और सम्राट अशोक जैसे राजा थे. मैं उस देश की नागरिक हूँ जिसे खुद के भूगोल के साथ साथ इस ब्रह्मांड का भूगोल भी समझ आता है. भारताने इंग्रजांच्या जुलमी व अन्यायकारी राजवटीला मूठमाती देऊन स्वातंत्र्य मिळवले. हो, स्वातंत्र्य मिळवले आणि स्वराज्याच्या दिशेने पहिले पाऊल टाकले. या स्वराज्याचे सुराज्य व्हावे अशा महत्वाकांक्षेने अनेक भारतीयांनी आपले सर्वस्व पणाला लावले, तेव्हा कुठे आपण हे स्वातंत्र्य उपभोगत आहोत. परंतु आत्ताच प्रश्न पडतो की हे स्वातंत्र्य स्वैराचारासाठी दिले आहे का प्रगतीसाठी? जर प्रगती करायची असेल तर डोळ्यात स्वप्न हवे, स्वप्न पूर्ण करण्याची ताकद हवी. भारत प्रगत करण्यासाठी, विकसित देश घडवण्यासाठीचा एक प्रयत्न म्हणून मी विषय निवडते माझ्या स्वप्नातील भारत. एकेकाळी सोन्याच्या धूर निघणाऱ्या भारताला आज बेकारी, दारिद्र्य, बेरोजगारी, हल्ले, खून, दरोडे, बलात्कार यांनी घेरले आहे. काही समाजकंटकांमुळे जातीयता, सांप्रदायिकता वाढीस जात आहे, ज्यामुळे भारताच्या एकात्मतेस तडा जाण्याची तीव्र शक्यता आज निर्माण झालेली आहे. या भूमीमध्ये अनेक संतांनी जन्म घेतला. आपल्या संस्कारक्षम मूल्यांची रुजवण येथील समाजात संतांनी केली. परंतु आजच्या या इंटरनेटच्या युगात आपण संतांचे विचार विसरत चाललेलो आहोत असे मला वाटते. माझ्या स्वप्नातील भारतातील तरुण हा खऱ्या अर्थाने संतांचे विचार आचरणात आणलेला असेल. माझ्या स्वप्नातील भारताचा विकास जो भविष्याकडे अग्रेसर करतो त्याची कल्पना मला एका वटवृक्षासारखी जाणवते, ज्याची मुळे ही आपली भारतीय संस्कृती आहे, ज्याचे खोड हे आपली लोकतांत्रिक मूल्य आहेत, सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास ज्याच्या फांद्या आहेत, युवा शक्ती, युवा नेतृत्व ज्याची पाने आहेत, ज्याला आपण आपल्या कठीण परिश्रमाने वाढवले पाहिजे, ज्याच्या फळरूपात आपल्याला एक विकसित, नव्याने घडलेला भारत मिळेल. स्वामी विवेकानंद म्हणाले होते की मला तुम्ही युवा शक्ती द्या, शंभर तरुण द्या, मी एक राष्ट्र घडवू शकतो. आपण तर साठ करोड आहोत, मग आपण काय करू शकत नाही? फक्त गरज आहे ती जांबुवंतासारखी भूमिका पार पाडणाऱ्या अशा व्यासपीठांची. नव्या भारताचा विकास हा सर्वांगीण असायला हवा. यासाठी ज्याला अध्यात्मात रुची आहे त्यांनी धर्माचा प्रसार करावा. शास्त्रज्ञांनी सरोजिनी नायडू होऊन परदेशात भारतीय संस्कृती विकसित करावी. तंत्रज्ञान जाणणारा ए पी जे अब्दुल कलाम बनावा. I I T, N I T मधून शिक्षण घेणारा नासासाठी नव्हे तर इस्रोसाठी काम करावा. जर कोणी हेमादास नारी सशक्तीकरणासाठी धावत असेल.
तर ती भारतासाठी धावावी. गावकरी पुढे यावेत व त्यांनी भाला फेकावा तर नीरज चोपडासारखा आपल्या भारतासाठी फेकावा. रचना अशा रचल्या जाव्यात की साहित्याचा नोबेल मिळावा तर तो भारतालाच मिळावा. आज परस्त्री माते समान सर्वांना वाटायला हवी. आपण शिष्टाचार असा अंगी बाणावा की जपानच्या आधी नाव यावे तर ते आपल्या भारताचेच यावे. आज पर्यावरण संरक्षणासोबत अतिथी देवो भवची भावना जोपासणे अत्यंत गरजेचे बनले आहे. भविष्य काळाचा वेध घेत असताना स्वातंत्र्यवीरांचे बलिदान व्यर्थ जाणार नाही याची काळजी वर्तमानातून घ्यायला हवी. यासाठी काय करावे? तर जात, भाषा, वंश, प्रदेश इत्यादींमधील मतभेद, मनभेद टाळावेत. मृत्योर्मोक्षीय मामृतात या युक्तीप्रमाणे युद्ध नको बुद्ध हवा ही भावना जागृत करणे आज गरजेचे बनले आहे. बिनबसत्या बिघडत्या आघाड्यांपेक्षा स्थिर कल्याणकारी सरकार आपल्याला हवे. आज सागरतळाचा छेद आणि अंतराळाचा वेध घेणारी यंत्रतंत्रे आपल्याकडे उपलब्ध आहेत. कला, साहित्य, शिल्प, नाट्य इत्यादी क्षेत्रातील नैपुण्यात भारत कुसभरही मागे राहिलेला नाही. ही वर्तमानातील प्रगती भविष्यातील नियोजनांसोबत सांगड घालून आपण एक विकसित नवा भारत घडवू शकतो याची मला खात्री आहे. शेवटी आज चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे, आज चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे ही कल्पना सत्यात उतरूया. माझ्या स्वप्नातला जो भारत आहे तो प्रत्येक भारतीयांचा असेल असे मला वाटते. मी माझे स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणारच आहे. आपणही मला साथ द्या, म्हणजे आपण विश्वविजयी महासत्ता असलेला एक भारत देश नक्की घडवू शकतो याची मला खात्री आहे. धन्यवाद.